रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा आईचा. करुया जय जयकार अंबाबाईचा, करुया जय जयकार अंबाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा आईचा. करुया जय जयकार अंबाबाईचा, करुया जय जयकार अंबाबाईचा. हळद कुंकू घेऊन जाऊ जाऊया हाती, आई अंबाबाईच्या पूजनासाठी. हळद कुंकू घेऊन जाऊ जाऊया हाती, आई अंबाबाईच्या पूजनासाठी. हार फुलाचा घेऊन जाऊ मोगऱ्याचा, करुया जय जयकार अंबाबाईचा, करुया जय जयकार अंबाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा आईचा. करुया जय जयकार अंबाबाईचा, करुया जय जयकार अंबाबाईचा. सिंहासनी बैसली माझी अंबाबाई, नेसून हिरवागार शालू भरजरी चोळी. सिंहासनी बैसली माझी अंबाबाई, नेसून हिरवागार शालू भरजरी चोळी. सुंदर गुजरा गजरा आंबाड्यावर जाईचा, सुंदर गजरा आंबाड्यावर जाईचा. करुया जय जयकार अंबाबाईचा, करुया जय जयकार अंबाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा आईचा. करुया जय जयकार अंबाबाईचा, करुया जय जयकार अंबाबाईचा. हिरवा चुडा हाती शोभे कंकण छान, मनोभावे करुया आईचे भजन. हिरवा चुडा हाती शोभे कंकण छान, मनोभावे करुया आईचे भजन. हार गजरे घेऊन जाऊ जाईचा, हार गजरे घेऊन जाऊ जाईचा. करुया जय जयकार अंबाबाईचा, करुया जय जयकार अंबाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा आईचा. करुया जय जयकार अंबाबाईचा, करुया जय जयकार अंबाबाईचा. खण नारळ घेऊन जाऊ आपण सारे ग, मनोभावे पूजन करू जगदंबेचे ग. खण नारळ घेऊन जाऊ आपण सारे ग, मनोभावे पूजन करू जगदंबेचे ग. सुंदर गोंधळ घाला माझ्या आईचा, सुंदर गोंधळ घाला माझ्या आईचा. करुया जय जयकार अंबाबाईचा, करुया जय जयकार अंबाबाईचा. रंग सुंदर दिसतो ग माझ्या आईचा, आईचा. करुया जय जयकार अंबाबाईचा, करुया जय जयकार अंबाबाईचा.